झटपट करून खाता येतील असे गुलाबजामुन. त्यासाठी 2 वाटी दूध मी कढईमध्ये टाकते. त्यामध्ये 2 चम्मच एवढी साखर. गॅस चालू करून आपण ती साखर वितळून घेऊया. थोडेसे गरम दूध झाल्यास त्यात आपण 1 वाटी रवा टाकूया. ज्या वाटीने साखर मोजली त्याच वाटीने आपण रवा घेणार आहोत. ते आपण दुधात चांगलं शिजवून घेऊया. गॅस आपण बारीकच ठेवूया. अर्धा कप एवढं पाणी, तुम्ही दूधही वापरू शकतात. ते आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि शिजवून घेऊया. पाहू शकता मस्त शिजून तयार झालेला आहे. तरीही त्यावर मी थोडा वेळ झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. 3 ते 4 मिनटं वाट पाहूया. तोपर्यंत एका पॅनमध्ये 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लास साखर आपण पाक तयार करणार आहोत. गॅस चालू करून मस्तपैकी पाक तयार करून घेऊया. चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये 2 वेलची टाकून चांगलं उकळून घेऊया आणि आपण हे हलवत राहूया. थोडे पातळ वाटते, थोडं घट्ट होईपर्यंत आपण उकळून घेणार आहोत. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, आपल्याला असा पाक ठेवायचा आहे. पाक तयार झाला आहे आणि तो मी एका पातेल्यात काढून घेते. त्यात 4 ते 5 थेंब व्हॅनिला इसेन्स, तेही आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता गुलाबजामुनसाठी मळलेले पीठ तयार झालेले आहे. ते चांगलं पूर्ण पुन्हा एकदा आपण मळून घेऊया. त्यात 2 चम्मच दूध पावडर नाही टाकली तरी चालेल. चांगलं आता हे मी मळून घेते. आपण जसं रेग्युलर चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने मळणार आहोत आणि गोळे तयार होत आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी तेल तापायला ठेवते. तेल तापोस्तोवर या साईजचे आपण गुलाबजामुनचे गोळे तयार करून घेऊया. झटपट होतात रव्याचे गुलाबजामुन आणि काही मी थोडे वेगळ्या आकाराचेही केलेले आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण मीडियम आचेवर सर्व गुलाबजामुन तळून घेऊया. रव्याचे गुलाबजामुन असल्या कारणाने लवकर तळल्या जातात. पाहू शकतात मस्त गुलाबजामुन तेलामध्ये आपण तळून घेतोय. तेल जास्त हवे म्हणजे आपल्याला तळण्यात अडचण येत नाही. बघू शकता खूप छान ब्राऊन कलर असा आलेला आहे. झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. पाक गरम असतानाच गरम गुलाबजामुन त्यात आपण टाकणार आहोत आणि चमच्याने थोडंसं ते आपण हलवून देऊया.
याच पद्धतीने मी बाकीचेही गुलाबजामुन करून घेते. पाक गरमच ठेवायचा, गार पाकामध्ये आपण गुलाबजामुन टाकायचा नाही. त्याच पद्धतीने दुसरेही गुलाबजामुन मी तळून गरम पाकात टाकते आणि ते हलवून घेऊया. हे गुलाबजामुन 10 मिनिटात चांगले फुलतात, फुगतात, खाण्यासाठी रेडी होतात. आणि हे जे आपण दुसऱ्या आकाराचे केलेले ते पाहू शकता, मस्त झाले आणि फुगलेही आहे. तर मग तुम्ही एकदा तरी करून पहा. धन्यवाद.